हा तुम्ही हार पाहू शकता, इथे बच्चूभाऊसाठी टाकलेला आहे. हे अलदा बलदाचं काम नाही आहे, हे सुद्धा हे उभे आहेत.
फार सूत्रबद्ध पद्धतीनं प्रत्येक व्यक्ती आपली स्वतःची जबाबदारी म्हणून ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे आणि या मोर्चात सहभागी होत असताना कुठल्याही प्रकारची गडबड, कुठल्याही प्रकारची धांदल, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला या ठिकाणी टिकणार नाही.
हे इथं अपंग पाहू शकता तुम्ही.
इथे आमचे अपंग बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू शकता. आपलं नाव सांगा आणि कुठून आले सांगा.
माझं नाव मिलिंद लक्ष्मण जाधव, राहणार शिवतांडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बारावी झालेली आहे. आम्ही सुशिक्षित बेरोजगार आहो आम्ही.
बेरोजगार आहेत, अपंग आहेत आणि बच्चूभाऊच्या प्रेमापोटी या ठिकाणी ते आपल्या फोर थ्री व्हीलरला घेऊन आले. हे दुसरे अपंग आहेत आपल्यासोबत.
मी मी नांदेड जिल्ह्यातून आलेला आहे. नवनाथ प्रभू क्षीरसागर नाव आहे. हे बच्चू भाऊ हे अपंगांना सहा हजार रुपये पेमेंट करण्यासाठी आज जे संभाजीनगर येथे ला, लाखोच्या संख्येने मोर्चा निघालेला आहे. तरी मी सरकारला या मोर्चातून आवाहन करतो की या सरकारने डोळे बघून फाडून या मोर्चाकडे की नाही अपंगाची तळतळाट लागावा असा विचार करावा. लागल्यास.
एवढं पाणी असून सुद्धा पब्लिक कुठेही हालत नाही आहे. हेच एक बच्चूभाऊ कडू यांच्यावर निष्ठावान प्रेम करणाऱ्या लोकांचा झेंडे पहा तुम्ही, कुठल्याही प्रकारचा झेंडा नाही, पांढरा झेंडा आहे. बच्चूभाऊ कधी धर्मात गुंतलेले नाही आहेत, जाती धर्मात कधी त्यांनी भेदभाव केलेले नाही आहेत. इथं भगवा, निळा, हिरवा सर्व सर्व चालते. असे हे बच्चूभाऊ कडू आहेत. हा दिव्यांग बांधव म्हटलं पाहून घ्या, एवढं मोठा गर्दी. कोणत्या गावचे आहे भाऊ तुम्ही?
पुणे पुणे.
पुण्याचे, पुण्याहून आले का हो? काय म्हणते बच्चू भाऊचा बेजार जोरदार माणूस आहे, निरा दिव्यांगासाठी लय खतरनाक काम आहे.
हो, कोथरूड. एक नंबर, एक नंबर. बस, लय लय भारी काम केलं त्यांनी.
हो हो हा, व्हायला पाहिजे, व्हायला बच्चूभाऊ मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे. होणार होणार शंभर.
हे पण घ्या, कानाला पद्धत आहे. एवढी गर्दी आहे की मायले लोक, लाखो लोक आहेत भाऊ. हे मोर्चा इथून दोन किलोमीटर समोर आहे आणि हे समोर आहे, पाहून घ्या लोक. पहा लोक किती आहे तिथं, हे काहीच नाही, ते तिकडे गर्दी पहा किती आहे.
असं हे हे जन आक्रोश बोर्डही पहा बाबा, किती किती मोठे मोठे आहेत. आणि ह्या पुलावून सारे लोक पाहून राहिले. इथं आले का?
इथे इथे आहे कोल्हापूर.
हा, कोल्हापूर आले काय?
कोल्हापूर.
काय नाव आहे तुमचं?
धोंडराम नारायण पाटील.
हा, कोल्हापूरहून आले.
कोल्हापूर.
काय म्हणते बच्चू भाऊ?
बच्चे भाऊ आमच्या दिव्यांग बांधवा बांधवासाठी.
हो ना राजू, लहान गर्दी आहे का पाय ना बाबा. मग तुम्हाला गर्दीत जमून राहिलं का बजेट?
वा वा, गर्दी आहे म्हणा.
हा, तुमचं नाव काय भाऊ?
सोलापूरहून आलो मी, सोलापूर जिल्हाध्यक्ष.
हो, दिव्यांग अपंग गाडी लय केलंय ना नाही?
हा, लय काम केलं त्यांनी.
असा माणूसच नाही बा आपल्या.
असा माणूस नाही महाराष्ट्रात.
अनेक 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 वाद्याने इथं हे केलेलं आहे. पाहून घे, जनता अंध अपंग आहेत पण इंटरेस्ट किती आहे. या इकडे, या. पाहून घ्या हे हे पाहून घ्या काय ताल आहे बच्चू भाऊ, काय ताल जमवला. हे अंध अपंग आहेत. आंदोलनाच्या गाडीचं मॅनेजमेंट करताना
आम्ही भटके विमुक्त पारधी, घिसाडी, वडार, कैकाडी, डोंबारी, दरवेशी, फकीर हे सर्वांनी या मोर्चात सहभाग घेतला आणि या फकीरांना विचारला असता हे फकीर म्हणतात आमचा एकच भिडू आहे, तो बच्चू कडू.
पण राजू, पण बच्चू कडू सारखा माणूस नाही होणे राजू. बच्चू कडू सारखा म्हटलं माणूस नाही होणे. नाही नाही. काय अंध पण काय लाखोचीच गर्दी आहे बा.
असं कळालं आम्हाला की हा आजचा मोर्चा परवानगी दिलेली नाही प्रशासनानं, पण बच्चू भाईनं आव्हान केलं, जरी शासनानं परवानगी नाही दिली तरी आपल्याला या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन बच्चू भाऊची ताकद दाखवून द्यायची आहे.
हा, पण असा माणूस नाही. अरे बोलो बच्चू भाऊ के.
या महाराष्ट्र सरकारला, या राज्य सरकारला बच्चू भाऊची ताकद या महाराष्ट्रामध्ये काय आहे ही आज दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. तरी सर्व भटके विमुक्त शेतकरी बांधवांना विनंती की आपण बच्चू भाऊच्या पाठीमागे ठाम उभे राहावे. एकच भिडू, एकच भिडू.
आपका नाम क्या है, शुभ नाम क्या है?
पठान फिरोज खान.
अभी तक तुमने ऐसा अकेला आदमी और तुम्हारे औरंगाबाद में इतनी रैली देखी क्या कभी?
नहीं नहीं, ये बहुत बड़ी रैली थी और बच्चू कडू अच्छा आदमी है, शेतकरियों का वो है, उसके लिए जो है तो मेहनत करता है और बच्चू कडू जो है तो बेलौस है और बच्चू
हाँ, नहीं जैसा उसका जो है,
ज, जनता जनार्दन उनके साथ में है बच्चू कडू के और बहुत बड़ी थी. अभी एक घंटे से ट्रैफिक जाम है और इस वजह से
हाँ, नहीं तुम्हारे तुम्हारे लोगों को त्रास हो हुआ ये हमारे को मालूम है. मंत्रालय नहीं बोला.
बरोबर, हर कास्ट का व्यक्ति था उसके अंदर और हर आदमी उसके अंदर मजबूर भी था, इसलिए जो है तो उसको सहयोग इतना बड़ा रहा.
हे पहा, हे हे तुम्ही कोणत्या गावचे भाऊ?
सातारा, सातारा पाटण.
सातारा जिल्ह्यातून आले लोक हे. पहा आता किती किलोमीटर आले भाऊ तुम्ही आता?
आम्ही आता आलो साडेचारशे किलोमीटर आहे.
साडेचारशे किलोमीटर. बापा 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 बापा, लहान गर्दी आहे हो, पण असा माणूस नाही भेटत राजो.
लांब आहे, लांब आहे, गर्दी लांब. नाही नाही, राज्यात नाही, देशात नाही, नाही.
सारे भाऊ तुझे खादळ्याच आहेत, पण बच्चू भाऊ सारखा नाही.
नक्की नक्की, शंभर.
तुमचं नाव काय भाऊ?
आमचं शुभम उभा.
पाच गाड्या आणल्या म्हणते भाऊ न, पण राजू असा माणूस नाही होत.
नाही नाही नाही, देशात म्हणजे नाही होत.
आता हा पोरगा, हा पोरगा मुका आहे. हा बाबा, हा बा, हे हे मुका पोरगा हा, हा हा मुका पोरगा. को, गाव कोणतं आहे? सातारा, सातारा, साताराच्या आहे. बच्चू कडू सोबत आले म्हणते दाढीवाल्याच्या, दाढीवाल्याच्या सोबत आले म्हणते तालुका प्रमुखाच्या.
हे सर्व मॅनेजमेंट नऊ तारखेचा क्रांती दिन आहे आणि या जन आक्रोश शेतकरी, शेतमजूर,
पाणी राजो, पाणी, पाण्याचे लोक येऊन राहिले ना बाबा.
येस येस येस, नक्की.
अंध, अपंग या सर्वांसाठी झटणारं व्यक्तिमत्व म्हणजे अचलपूर तालुक्यात लगातार वीस
हा गाव काका काय म्हणते बच्चू कडूची रॅली? बच्चू कडूची रॅली काय म्हणते?
रॅलीला काय पाहायचं, मोठा प्रतिसाद आहे म्हणलं.
वर्ष ज्या माणसाने
पण असं बाकीचे लोक जसे काढतात त्याच्यापेक्षा
हं.
आमदारकी भोगली, कुणाच्याही भरोशावर
नंबर एकमध्ये आहे, जबरदस्त आहे.
आणि विशेष म्हणजे
हं.
कुठे जातीपातीचं राजकारण न
अंध अपंग इथं आलेले आहेत.
हो, आता इथंच उभं होते ना.
करता
ज्यांना डोळे नाही
हो हो हो
सर्व लोकांना
हा.
सगळे
पण हे एक बच्चू
सोबत घेऊन
स हो, बिलकुल ताकद आहे
कडूची ताकद नाही का?
आज ते नऊ
इथं.
लोक
हो,
तारखेला संभाजी
अजूनही पाचशे गाड्या मागं आहेत.
त्या पैठण गेट तर शिर्डी चौक
नगरमध्ये लाखो
हा, अशी पाहिली का तुम्ही रॅली कधी?
रेल्वे.
लोकांसोबत त्यांचा या मोर्चा जात आहे.
नाही, मोठी रेल येते एकदम पाहिजे.
आणि मनापासून लोक मागं आहेत.
चला, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर.
हे चहा प्यायला आणलं होतं आम्हाला हे ना, हे तालुका.